नमस्कार, मी शुभांगी कोपरकर माझ्या स्वरचित कविता वाचनाच्या चॅनेलवर आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजचा हा भाग दिवाळीचा खास भाग आहे. हे माझ्या सगळ्या रंगरूपावरून तुम्हाला कळलं असेलच. छान नटून थटून मी आज कविता सादर करायला आले. एक गमतीची गोष्ट सांगते. खूप जण मला विचारतायत सतत की तू कुठे करतेस ग हे व्हिडिओज कवितांचे, आणि असंही काही जण विचारतायत की तुझ्या इतक्या ह्या सुंदर साड्या कुठल्या असतात. तर ह्या दोन्ही प्रश्नांचं उत्तर एकच आहे, ते म्हणजे प्रथा. माझी मुलगी कविता कोपरकर हिचा प्रथा हा हँडलूम सिल्क साड्यांचा ब्रँड आहे आणि त्या प्रथाच्या ऑफिसमध्ये माझे हे व्हिडिओ शूट केले जातात. आणि ज्या माझ्या साड्या तुम्हाला सगळ्यांना खूप आवडत आहेत त्या सगळ्या प्रथा साड्या आहेत. तर प्रथाची साडी तुम्हीसुद्धा सगळ्यांनी आवर्जून घ्या, नेसा. तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देऊन एक खूप साधी सुधी खास दिवाळीची म्हणून कविता आज सादर करणार आहे. अर्थातच वृत्तबद्ध आहे, मात्रावृत्त आहे, भृंगावर्तनी म्हणजे 6-6 मात्रांचे खंड असलेलं. वृत्ताचं नाव आहे दासी. या दासी मात्रावृत्तात 6-6 मात्रांचे एकूण 4 खंड असतात, म्हणजे 24 मात्रांची प्रत्येक ओळ असते. आज जी कविता सादर करते ना, त्या कवितेचा विषय हा माझ्या आयुष्याचं सूत्र म्हणा किंवा मला जे अतिशय आवडणारी गोष्ट आहे, माझ्या आयुष्याची थीम आहे, तो या कवितेचा विषय आहे. आणि ते म्हणजे सगळ्यांवर भरभरून प्रेम करायचं. साने गुरुजींच्या ज्या आपल्याला सगळ्यांना खूप आवडलेल्या ओळी आहेत, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, खूप माझ्या हृदयात ठसलेलं आहे हे काव्य. आणि आणखी एका गोष्टीवर खूप विश्वास आहे, ते म्हणजे प्रेम लाभे प्रेमळांना. तर अशी ही प्रेम या विषयाची कविता आहे दासी या मात्रावृत्तातली. बघा कशी वाटते. दूर कुठे वसलेला गाव एक प्रेमाचा, दूर कुठे वसलेला गाव एक प्रेमाचा, मैत्रीचे गीत गात भावबंध स्नेहाचा. राग लोभ हद्दपार गावातून केव्हाचे, राग लोभ हद्दपार गावातून केव्हाचे, स्वागतास अंथरले गालीचे प्रीतीचे. प्रेमाच्या गावाला सुंदरसे प्रेमतळे, प्रेमाच्या गावाला सुंदरसे प्रेमतळे, भरभरून फुललेले सभोवती स्नेहमळे.
वाऱ्याची झुळूक इथे जखमेवर फुंकर, वाऱ्याची झुळूक इथे जखमेवर फुंकर, उगवतात मातीतून प्रीतीचे मृदू अंकुर. पाठीवर हात फिरे ओथंबून मायेने, पाठीवर हात फिरे ओथंबून मायेने, सुखावतो जीव इथे मायेच्या छायेने. रुची वरण भाताला मायेच्या हाताची, रुची वरण भाताला मायेच्या हाताची, थकलेल्या जीवाला सतरंजी स्नेहाची. कनवाळू सूर्योदय स्पर्श करी हृदयाला, कनवाळू सूर्योदय स्पर्श करी हृदयाला, राऊळात भक्तिभाव ऋणझुणतो सांजेला. प्रेमाच्या गावाचा लखलखता दीपोत्सव, प्रेमाच्या गावाचा लखलखता दीपोत्सव, ज्योत ज्योत उजळाया झुळझुळतो स्नेहभाव. प्रेमाच्या गावाला कधीतरी जाऊया, प्रेमाच्या गावाला कधीतरी जाऊया, श्वासातून प्रेमाला उरी भरून घेऊया, श्वासातून प्रेमाला उरी भरून घेऊया. खास दिवाळीसाठी, दीपोत्सवासाठी सादर केलेली ही कविता तुम्हाला कशी वाटली जरूर मला सांगा. चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.